नमस्कार मंडळी, Marathi news katta मध्ये आपले खूप स्वागत आहे. तर मंडळी, ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर जाऊन पोहोचलेली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी त्यांच्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. ही मालिका एका वेगळ्याच ट्रॅकवर येऊन पोहोचली आहे. तर मंडळी, या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ती म्हणजे या मालिकेतील सायली ही भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी, तिने या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. कारण नुकतंच या मालिकेतून कुसुम ही भूमिका साकारणारी अभिनेत्री दिशा दांडे हिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक स्टोरी शेअर केली आहे, ज्यामध्ये ती ठरलं तर मगच्या सेटवर आहे आणि सोबतच ती म्हणताना दिसते की सायली, आम्ही तुला खूप मिस करतोय. आणि या स्टोरीवर सायलीने रिप्लाय देत म्हटलंय की मी पण तुम्हाला खूप मिस करते, येईलच आता पुढच्या वर्षी. यावरून असे लक्षात येते की ठरलं तर मग या मालिकेतून काही दिवसांसाठी सायलीने ब्रेक घेतला आहे. ब्रेक घेऊन ती तिच्या गावी कर्जत येथे गेलेली आहे. त्यामुळे पुढील काही दिवस सायली आपल्याला मालिकेत दिसणार नाही किंवा मग तिने मालिकेचं शूटिंग अगोदरच संपवलं असेल. तर मंडळी, तुम्हाला सायली आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. अशाच मालिका विश्वातील नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.